सांगलीत लग्नाच्या नावाखाली फसवणुकीचे जाळे. सांगलीत लग्न जुळवणाऱ्या टोळ्यांनी शेकडोंना लुटले. खानापूर विट्यात लग्नसूचक मंडळांचा बनाव. सांगली जिल्ह्यातील खानापूर विटा आणि वांगी परिसरात लग्न जुळवणाऱ्या मध्यस्थ टोळ्यांनी धुमाकूळ घातला आहे. या टोळ्या पै पाहुण्यांची ओळख सांगून घरी येतात आणि लग्न जुळवण्याच्या बहाण्याने कुटुंबांना गंडा घालतात. इच्छुक वधूवरांची माहिती गोळा करून नोंदणीच्या नावाखाली चारशे ते पाचशे रुपये घेतले जातात. मात्र यानंतर खरी फसवणूक सुरू होते. बायोडेटा वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून ठराविक साखळीतून पैसे उकळले जातात. बदनामीच्या भीतीने अनेक कुटुंबे ही फसवणूक उघड करत नाहीत, ज्यामुळे या टोळ्यांचे फावले आहे. या मध्यस्थांचा फंडा अतिशय सुनियोजित आहे. ते ओळखीच्या व्यक्तीच्या नावाने घरी येतात आणि तयार वधूवर असल्याचे सांगतात. माहिती नोंदवल्यानंतर वाटखर्च म्हणून पैसे उकळतात. काही दिवसांनी चौकशी केल्यास दुसरे नंबर किंवा लग्नसूचक मंडळाची माहिती दिली जाते. या मंडळांना त्या त्या जातीच्या संतांची नावे दिली जातात, जसे लिंगायत समाजासाठी बसवेश्वर किंवा कुंभार समाजासाठी संत गोरोबा. ही नावे विश्वास संपादनासाठी वापरली जातात. या टोळ्या जातींच्या मेळाव्यांमधून माहिती गोळा करतात आणि याच माहितीच्या आधारे फसवणूक करतात. ऑनलाईन नोंदणीच्या नावाखाली पुन्हा पैशांची मागणी केली जाते. एकाच मध्यस्थाची अनेक जातीनिहाय लग्नसूचक मंडळे असतात, ज्यामुळे त्यांचा धंदा विस्तारत आहे. खानापूर विटा परिसरातील शेकडो कुटुंबे या फसवणुकीला बळी पडली आहेत. स्थानिकांनी याबाबत पोलिसांकडे तक्रार करण्याची मागणी केली आहे. मात्र बदनामीच्या भीतीने आणि समाजातील बदनामीच्या भीतीने आणि सामाजिक दबावामुळे अनेक जण पुढे येत नाहीत. पोलिसांनी या टोळ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या फसवणुकीमुळे लग्न जुळवण्याच्या पारंपरिक पद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.